महामुनींच्या आश्रमात देवराज देवेंद्रानं पावलं वळवली. या दधीची महामुनींच्या आश्रमात येता क्षणी वेद मंत्रोच्चाराचे स्वर माझ्या कानी खऱ्या अर्थानं पडताय. अर्थात ही पवित्र जागा, ही पवित्र भूमी, अर्थात या पवित्र भूमीत जो मनोध्येय सफलतेच्या दिशेने नेण्यासाठी देवराज देवेंद्र आलाय, प्रथमतः त्या दधीची महंतांची भेट घ्यावी आणि तदनंतर आपले विचार सफलतेच्या दिशेने न्यावे. दधीची महंत 33 कोट देवतांचा अधिपती देवराज देवेंद्र आपल्या आश्रमापर्यंत पोहोचता झाला. आपल्या ब्रह्मतत्वाला देवराज देवेंद्राचा प्रणाम.
देव दैवतांचे अधिपती देवराज देवेंद्र, मनात असलेली प्रत्येक सदिच्छा पूर्ण होईल असा आमचा आशीर्वाद.
समाधान वाटलं, तुमचा आशीर्वाद मिळाला. पण त्या पलीकडे जर का पाहिलं गेलं तर तुमचं माझं असणार या विश्वापासून अनभिन्न राहिलेलं एक नातं, ते नातं कोणतं तर गुरु शिष्याचं नातं.
नातं.
मुळातच तुमचं माझं एक गुरु शिष्याचं नातं आहे. अर्थात मी तुमचा गुरु आणि तुम्ही माझे शिष्य आहात. या शिष्याच्या भेटीसाठी गुरु जरी आला तरी शिष्याचं महत्व आणि शिष्याचं तेज जाणून गुरु शिष्याच्या मस्तकी खऱ्या अर्थानं चरणाशी नतमस्तक झाला.
होय,
आश्चर्य वाटलं असेल, देवसभेचा त्याग करून देवराज देवेंद्र या तुमच्या आश्रमापर्यंत का आला?
नक्कीच. कारण
याच्या मुळाशी कारण आहे. मला सांगा, या विश्वाच्या पाठीवर मधुविद्या आणि प्रवर्ग विद्या अशा दोन विद्या तुम्हाला कुणी दिल्या होत्या?
देवराज देवेंद्र, ज्यावेळी आश्रमात पावलं वळली, सहज तुम्ही आपलं नातं पुढे केलं. तुम्ही आमचे म्हणे गुरु, आम्ही तुमचे शिष्य. मग या दोन विद्या तुम्हीच आम्हाला शिकविला आणि म्हणूनच तुम्ही आमचे गुरु झाला.
होय ना? मग मधुविद्या आणि प्रवर्ग विद्या या दोन विद्या ज्या देवराज देवेंद्रनं आपल्याला बहाल केल्या आपल्या विनंतीनुसार बहाल केल्या, याच्या मुळाशी कारण होतं. पहिलं कारण म्हणजे आपली पितृदेवता आणि आपली मातृदेवता यांनी देवराज देवेंद्राला विनंती केली होती की या दोन विद्या आपल्या पुत्राला आम्ही प्रदान कराव्या. आपण शिष्य म्हणून माझ्या चरणाशी नतमस्तक झाला आणि म्हणूनच ब्रह्मदेवतेकडून ज्या विद्या मला खऱ्या अर्थानं अवगत होत्या त्या विद्या मी आपल्याला बहाल केल्या. पण ज्या विद्या मी तुम्हाला बहाल केल्या होत्या त्याच वेळी आपल्याला एक सूचना मी केली होती. ती सूचना आपल्याला ज्ञात असेलच, बरोबर?
या दोन्ही विद्या ज्या मी तुम्हाला बहाल केलेल्या आहेत या विश्व कल्याणाकरिता तुम्ही वापरायच्या. पण विश्व कल्याणाकरिता वापरत असताना या दोन्ही विद्या तुम्ही दुसऱ्या कुणालाही शिकू नये अशी सूचना देवराज देवेंद्रनं तुम्हाला केली होती. मान्य गोष्ट?
अगदी सत्य.
मग मला सांगा, या दोन विद्या तुम्ही दुसऱ्या कुणाला शिकवलात की नाही?
विचारण्यासाठी आलायस की कळलं म्हणून आलायस?
ऐका, याही प्रश्नाचं उत्तर देतोय. मी विचारण्यासाठी आलो, पण काय विचारण्यासाठी आलो माहितीये का? जे मला कळलं ते विचारण्यासाठी आलो. आता तुमच्या प्रश्नाला बगल देत जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर मला तुमच्या बाबतीत एक घटना समजली आणि म्हणूनच त्या घटनेचा खल करण्यासाठी देवराज देवेंद्र तुमच्यापर्यंत देव दरबार सोडून इथपर्यंत आला.
मग जर का आमची एखादी घटना तुला समजली असेल, त्या घटनेचा खल करण्यासाठी आमच्या आश्रमापर्यंत जर का तुझी पावलं पडली असेल, जी घटना तुला समजली ती आम्हाला कथन कर.
ऐका, मधुविद्या आणि प्रवर्ग विद्या या दोन विद्या देवराज देवेंद्रनं आपल्याला बहाल केल्या आणि सूचनेनुसार या दोन्ही विद्या तुम्ही कुणालाही देऊ नये ही देवराज देवेंद्राची तुम्हाला सूचना होती. मग या दोन्ही विद्या तुम्ही म्हणे अश्विनी कुमारांना बहाल केला, हे सत्य की असत्य?
त्रिवार सत्य.
मग सांगा, ज्या गुरुदेवानं फार मोठ्या विश्वासानं या दोन्ही विद्या तुम्हाला बहाल केल्या त्या गुरुदेवतेची सूचना तुम्ही का पायदळी तुडविला?
देवराज देवेंद्र, आम्ही अश्विनी कुमारांना या दोन्ही विद्या शिकविल्या, यात आम्ही कुठं अधर्म किंवा चूक केली का?
बोला. दधीची महंत, तुम्ही अधर्म केलात असं मी म्हटलेलं नाही, तुम्ही चुकीचे वागलात असंही मी म्हटलेलं नाही.
मग
मी फक्त काय आपल्याला म्हणालो, ज्या विद्या तुम्ही माझ्याकडून घेतला, माझ्या सूचनेचं मात्र उल्लंघन केला, माझे शब्द तुम्ही पायदळी तुडविला आणि म्हणूनच मी तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलो, कारण माझा शिष्य माझ्या बाबतीत कुठंतरी चुकला असं मला वाटू लागलं, म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी थेट तुम्हाला सांगायचं झालं तर या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी मी इथपर्यंत आलोय.
देवराज देवेंद्र, या घटनेचा जाब विचारण्यासाठी तू या आश्रमापर्यंत आलास. मी तर असं म्हणे, मी अश्विनी कुमारांना या दोन्ही विद्या शिकून माझ्या जीवनी कोणती चूक केली नाही. याला कारण काय असेल? अश्विनी कुमार हे देवतातीलच घटक आहेत.
जरूर.
मग जर का अश्विनी कुमार हे देवतातील घटक आहेत, मग अश्विनी कुमार हे या विश्वाच्या उन्नतीसाठी झटतात की या विश्वाच्या बरबादीसाठी झटतात?
अश्विनी कुमार देवतातील घटक असल्या कारणानं विश्वाच्या उन्नतीसाठी ते झटताय.
मग जर का अश्विनी कुमार या विश्वाच्या उन्नतीसाठी झटत असेल, मग ती विद्या या विश्वाच्या ठिकाणी अश्विनी कुमार हे विश्वाच्या उन्नतीसाठीच वापरतील, हा माझा ठाम आत्मविश्वास आहे.
दधीची मोहन, अश्विनी कुमारांना जी विद्या तुम्ही बहाल केला ती ते विश्वाच्या उन्नतीसाठीच वापरणार आहे. कारण देवतातील जे जे घटक ज्या ज्या कार्यासाठी नेमले गेले ते प्रत्येक घटक आपापलं कार्य सुरळीतरित्या पार पाडताय, म्हणूनच विश्वाचं स्थैर्य सुरळीत चाललेलं आहे. माझा मुद्दा तो नाही. मला काय म्हणायचं आहे, जी विद्या मी तुम्हाला बहाल केली होती त्यावेळेस तुम्हाला मी सूचना केली होती की या विद्या तुम्ही इतरत्र कोणाला बहाल करू नये. मग माझी आज्ञा, माझी सूचना तुम्ही पायदळी तुडीलात, म्हणून आज माझ्या न्यायकक्षेत तुम्ही अपराधी ठरलात, म्हणून जाब विचारण्यासाठी देवराज देवेंद्र इथपर्यंत आला.
तुझा मुद्दा आता हळूहळू माझ्या लक्षात येऊ लागला, कारण मी तुझी आज्ञा अमान्य केली हा फक्त तुझा वर दिखावा पण आहे.
हा
खरं वैर नक्की मला सांग रे, तुझं आणि अश्विनी कुमारांचं काय वैयक्तिक वैरत्व आहे की का?
काय अश्विनी कुमारांचं आणि माझं वैयक्तिक वैरत्व हा प्रश्न तुम्ही मला केला. पाहायचं जर झालं ना, माझे वैरी जागोजागी टपलेले आहेत याची कल्पना बहुतांश सर्वांना आहे. आता अश्विनी कुमारांचं आणि माझं वैयक्तिक वैरत्व नाही, पण एक किंचिततः वैरत्व आहे शर्यतींच्या यज्ञापासूनच.
मी तेच म्हणतोय, मी याला मी कारण आहे, मी बोललो याच्यामुळे असे कारण आहे.
ज्ञात असेल आपल्याला, स्पष्ट करण्याची गरज वाटत नाही.
कारण आमची पितृदेवता म्हणजे च्यवन भार्गव यांना ज्यावेळी वृद्धापकाळ आला त्यावेळी या अश्विनी कुमारांनी त्यांना पुन्हा तारुण्य दिलं आणि म्हणून आमची पितृदेवता आपल्या पत्नीच्या घरी म्हणजे स्वतःच्या सासूरवाडीला राजा शर्यतीकडे जाऊन त्यांनी राजा शर्यतीला एक यज्ञाचरण आणायला सांगितला आणि तो यज्ञ फक्त अश्विनी कुमारांनाच आहुती देत होते. हे ज्यावेळी तुला स्वर्गात कळलं त्यावेळी त्या यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी तू स्वर्ग सोडून असा झाला होतास आणि त्यावेळी त्या यज्ञातून एक मधु नावाचा राक्षस निर्माण झाला. तो तुझ्या पाठलागावर होता, तो तुझ्या मागावर होता. ज्यावेळी तुला सत्यता कळली त्यावेळी च्यवन भार्गवांचे चरण पकडलेस, क्षमा मागितलीस आणि म्हणून तुझ्या मागे लागलेला राक्षस आणि तुझ्या माती आलेला संकट त्यावेळी दूर झालं.
त्यावेळी अश्विनी कुमार यांना आम्ही वर्ग देत होतो म्हणून तो यज्ञ रोखण्यासाठी आलास. आता आम्ही अश्विनी कुमारांना विद्या संपादन दिली म्हणून आम्हाला रोखण्यासाठी आलास, म्हणून विचारलं वैयक्तिक वैरत्व आहे.
आणि म्हणूनच मी स्पष्ट केलं, माझं किंचितता वैरत्व त्यांच्याशी होतं. बोलता बोलता बोलून गेला, राजा शर्यतींनी यज्ञ केला, त्यातून एका असुराची निर्मिती झाली. हा असुर माझ्या मागून धावला, त्यावेळी मी त्या शर्यतींचे पाय धरले. का धरले? कारण ओंकार स्वरूपी गजाननाकडे ज्यावेळी मी न्याय मागण्यासाठी या गोष्टीचा गेलो, त्यावेळी त्या ओंकार स्वरूपी गजाननानं मला जी कृती करायला सांगितली ती कृती मी केली. कारण ज्या मदासुरानं जो यज्ञातून असुर निर्माण झाला होता, त्या असुरानं समस्त देव देवतांवर आक्रमण माझ्यासाठी केलं होतं. आणि म्हणून विश्वाचं स्थैर्य कुठंतरी ढासळत होतं, म्हणून देवतांची आज्ञा जी मला झाली त्या आज्ञेनं मी ती कृती केली.
मग जर का विश्वाचं स्थैर्य ढासळत होतं आणि याच्यामुळे असे कारण हे करणारा कोण तर केवळ मधुराक्षस होता. पण मधुराक्षस साऱ्या देवतांना पळतापळी करत होता, याच्यामागे कारण कोण होता?
देवराज देवेंद्र होता.
मग मी तेच म्हणतोय, त्यावेळी तुझ्यामुळे या विश्वाची विश्वागाडी सुरळीत चालत होती, ती तुझ्यामुळे सुरळीत चालली. मग यावेळी हा नको हट्ट सोड, या विश्वाच्या ठिकाणी जो मी अश्विनी कुमाराला विद्या दिली या विश्वाच्या कल्याणासाठीच दिली.
दधीची महान, तुम्ही अश्विनी कुमारांना विद्या दिलात याबद्दल माझा दुमत नाही, पण माझी एका गुरुची आज्ञा तुम्ही पायदळी तुडविलात, अर्थात हा गुरुदेवतेचा एका बाजूने केलेला तुम्ही अपमान आहे. जो शिष्य गुरुची आज्ञा अमान्य करतो, जो शिष्य गुरुचा अपमान एका बाजूने करतो, त्या शिष्याला जाब विचारणं हे गुरुचं कर्तव्य नाही का?
हे देवराज देवेंद्र, तू सुद्धा एक ब्राह्मण आहेस आणि मी सुद्धा एक ब्राह्मण आहे. ब्राह्मणात अनेक प्रकार आहे, पण जो वेद वक्ताचं पठण व्यवस्थितरित्या करतो त्याला या विश्वाच्या ठिकाणी विप्र म्हटलं जातं. आणि या विश्वात जो वेदांचं पठण करत नाही आणि स्वतः जवळ असलेलं ज्ञान हे केवळ संचय करण्यासाठी वापरतो त्याला चांडाळ ब्राह्मण म्हटलं जातं.
जरूर.
आता तू ब्राह्मण, मी ब्राह्मण, आता तूच ठरव यातला तू कोणता आणि मी कोणता.
दधीची महान, फार छान बोलला.
हुशार मागा.
चांडाळ ब्राह्मण कोण आणि विप्र ब्राह्मण कोण याच्यातला फरक तुम्ही सांगितला. मग मला सांगा, ज्या गुरुच्या चरणाशी लीन झाला आणि ज्या गुरुदेवतेनं दोन विद्या तुम्हाला शिकविल्या, तो तुमचा गुरु चांडाळ जातीचा ब्राह्मण होता की विप्र जातीचा ब्राह्मण होता हे तुम्हाला त्यावेळी कळत नव्हतं?
मग देवराज देवेंद्र मला सांगा, या विश्वाच्या ठिकाणी ज्ञान हे संचयन करण्यासाठी आहे की ज्ञानार्जन करण्यासाठी आहे?
विद्या विनयेन शोभते, एकमेकांना दिल्यानं त्या विद्येची वाढ होते.
मग मी तेच केलंय, मी तेच केलंय.
तू केलंस, तू तेच केलंस.
देवराज देवेंद्र, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतोय, जे मी केलं माझ्या कर्तृत्वाला, माझ्या ब्रह्मतत्वाला साजेल शोभेल अशाच प्रकारचं कर्तृत्व.
पण मला ते कधी रुचणार नाही, कारण इथं गुरुची आज्ञा तू पायदळी तुडविलीस. मग गुरुदेवतेच्या शब्दांना जो शिष्य किंमत देत नाही त्या शिष्याची किंमत मी राखणार नाही.
देवराज देवेंद्र, गुरु आणि शिष्याचं नातं जर का पुढे करत असाल, प्रबोध निर्मळ न करेल गुरु कशाला?
काय ते? अरे गुरुपदी निष्ठा न करेल शिष्य कशाला?
गुरु प्रतिनिष्ठा नक्कीच हा गुरु जर का निर्मळ प्रबोधन करूच शकत नाही तर अशा गुरुची या शिष्याला गरज नाही.
जमतंय ना? मग जो शिष्य गुरुपदी निष्ठा राखू शकत नाही त्या शिष्याची मला गरज नाही.
मग मी तेच म्हणतोय, गुरु प्रबोधन निर्माण करूच शकत नाही, पण निष्ठा ठेवून उपयोग काय?
मग निर्मळ प्रबोध केला नाही तर दोन विद्या कशा काय दिल्या?
मग ज्या दोन विद्या दिल्या त्या संचयन करण्यासाठी दिल्या, ज्ञानार्जन करण्यासाठी दिले.
मी तेच म्हणतोय, गुरु त्या दोन विद्या तू माझ्याकडून घेतल्यास त्यावेळी सूचना केली होती, मग सूचनेचं उल्लंघन केलंस, मग निर्मळ प्रबोध केला, निष्ठा निर्मळ दाखवलीस.
मग यावेळी केवळ तुमच्या मनी स्वार्थ होता म्हणूनच ती विद्या इतरत्र कोणाच देऊ नये असं तुम्ही सांगितलं असेल.
माझ्या स्वार्थाचा त्याचा उल्लेख करू नकोस. स्वार्थ जर माझा असता तर तुलाही विद्या दिल्या नसत्या, पण माझ्या सूचनेचं उल्लंघन माझ्या शिष्याने केलं म्हणून हा माझा आवाज तुझ्याशी आहे.
मग या विद्या जर का माझ्याशिवाय इतरत्र कुणालाही मी देऊ नये, मग या विद्येचा तुमच्याजवळ संचयन करून असं या विश्वाच्या ठिकाणी तुम्ही काय घोडा मारणार होता?
देवतांच्या दैविक लीला सर्वसामान्यांना समजणार नाही. देवतांच्या दैविक लीला या विश्व कल्याणासाठी ज्या आहेत त्या देवतांना ज्ञात आहेत. मी तुम्हाला दिली कारण तुमच्या खऱ्या अर्थानं पितृदेवतेने आणि मातृदेवतांची माझी विनंती केली होती. पण या विश्वात अश्विनी कुमार तुमच्याकडे आले होते, त्या अश्विनी कुमारांना तुम्ही सांगू शकला असतात या विद्या मला माझ्या गुरुदेवतेने म्हणजे इंद्रदेवांनी दिलेल्या आहे. तुम्हाला जर त्या हव्या असतील तर त्यांची अनुमती मिळवा. हे जिथं तू सांगितलं नाही तिथं तू माझा शिष्य म्हणून अपराधी ठरला.
हे देवराज देवेंद्र, म्हणे या विश्वाच्या ठिकाणी देवतांच्या लीला कुणाला कळणार नाही, हे सामान्य मानवाला सांग, या दधीचीला सांगू नको.
काय?
कारण या विश्वाच्या ठिकाणी वेदांचं पठण करणारा हा वेदवक्ता ब्राह्मण तुझ्या समोर आहे.
आणि म्हणूनच या वेदवक्ता ब्राह्मण माझ्या न्यायकक्षेत जिथं अपराधी ठरला, अशा अपराधाला शासन करण्यासाठी देवराज देवेंद्र तुझ्या मित्रासमोर उभा राहिला.
अरे ज्यानं या विश्वातील प्रत्येक देवतेला स्वतःच्या आश्रमात येण्यासाठी प्रवृत्त केलं आणि ज्या विश्वाच्या देवतेनं या दधीचीच्या जिथं चरण पकडले, त्या देवेंद्र तरी माझं काय करेल?
मी काय करेन? माझा रंग, माझा चेहरा आणि माझं रूप डोळ्यात साठवून तुम्ही ठेवू शकाल, पण माझं चित्र काढणं तुम्हाला अवघड होऊन बसेल. मी काय करेन हे सांगता येणार नाही.
एक गोष्ट लक्षात ठेव, 14 मन्वंतर आहे, 14 इंद्र आहे, प्रत्येकाचं चित्र रेखाटण्यासाठी आमच्या जवळ वेळ नाही. एक मन्वंतर संपलं तू जाशील, दुसरा येईल, तेव्हा या एका मन्वंतरात जे काही करायचं असेल करून घे, विश्वात नाव कमव.
मी माझी चित्र रेखाटण्याची अपेक्षा तुमच्याकडून ठेवलेलीच नाही.
मग आता बोललास ते काय?
मी काय बोललो याचा अर्थ फार वेगळा होता, तो आता समजला नाही, मला पुढे जायचं नाही.
मग जर का अर्थ वेगळा होता, मग मला सांग, तो अर्थ आता मला जाणूनच घ्यायचा आहे.
ऐका, मी काय म्हणालो माझा रंग, माझा चेहरा आणि माझं रूप या विश्वात प्रत्येकाला कळेल, पण आतला जो इंद्र आहे तो इंद्र कोणालाच रेखाटता येणार नाही. म्हणजे इंद्राचं चित्र काढता येणार नाही. मी कसा दिसतो ते रेखाटायला सांगायला तुला होतो.
मी सुद्धा कसा तू दिसतो याचा विचारच केला नाही, म्हणूनच मी तू काय म्हणालास माझा तू ऐक, तू काय म्हणालास माझं चित्र रेखाटण्याचा कोणी प्रयत्न करू नये, म्हणजे मला की तू आतून कसं आहेस ते.
तू काय म्हणाला, चित्र माझा काढायला वेळ नाही. मग मी तुझ्याकडे माझं चित्र काढ म्हणून वेळ मागितला का?
मग मी पण त्याच म्हणालो तू आतून कसं आहे हे जाणून घ्यायची मला गरज नाही.
अरे तुम्हाला कळणारच नाही.
ऐक ऐक, तू काय म्हणालास या विश्वाच्या ठिकाणी माझ्या रंगावर माझ्या रूपावर तुम्ही जाऊ नका, कारण मी बाहेरून वेगळा आहे आणि आतून वेगळा आहे. म्हणजे तुझा बोलण्याचा अर्थ तुझ्या ओटी आहे आणि तुझ्या पोटी आहे.
जरूर हाच माझा आहे, जरूर हाच माझा आहे. माझ्या ओटी आहे आणि पोटी आहे हे जरी असलं तरी विश्वाचा स्थैर्य करता म्हणून माझं कार्य मी जरूर भूषवतोय. वेदांनी मला अनुमती दिलेली आहे, वेदांनी माझी स्तुती केलेली आहे. या सोमपा पवित्राणम, हा आता ओटी एक आणि पोटी एक असणारा सोमपात या विश्वात पवित्र आहे. जे वेद पठण करतोय ते तेथच सांगितलंय.
मग जर का तू हे मान्य केलंस की तुझ्या ओटी आहे आणि तुझ्या पोटी आहे, मग आता सांप्रत जे तुझ्या ओटी आहे नक्की तुझ्या पोटी नसेल. जे ओटी बोलतोयस हे नक्कीच खोटं आहे आणि पोटी तुझ्या नक्कीच दुसरं काही गुन्ह्यासारखे आहे
आणि म्हणूनच मी म्हणालो माझं स्वरूप कोणालाच कळणार नाही. माझ्या पोटी काय ओटी काय तुम्हाला काही कळणार नाही.
आणि आम्हाला ते जाणून घ्यायची गरज सुद्धा वाटत नाही.
मी तुम्हाला सांगतोय, जो माझा शिष्य माझ्या नजरेत अपराधी आहे त्या माझ्या शिष्याला शासन घडविल्याशिवाय मी मागे कसाच जाणार नाही.
मग या शिष्याला कोणत्या प्रकारानं हा देवराज देवेंद्र शासन तुझा पाहतोय, स्वीकार तुझं आव्हान.
आव्हान युद्धाचं.
पुनरपि जन्मा येणे नाही, पुनरपि जन्मा येणे नाही. मन हे शेवंती देऊ भगवंती, मन हे शेवंती देऊ भगवंती. पुनरपि संस्कृती येणे नाही, पुनरपि संस्कृती.
नाही मन हा मोकला तू ईश्वरा.
दधीची महान माझे अपराधी तुम्ही आहात. त्या अश्विनी कुमारांना अश्वशिरी होऊन तुम्ही मी दिलेल्या दोन विद्या म्हणजे मधुविद्या आणि प्रवर्ग विद्या बहाल केलात. ते तुमचं शिर देवराज देवेंद्र आपल्या पराक्रमानं देतोय. शिष्याला मी शासन घडविलं. झाला.